शुभ सकाळ. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. <laughs> बघू शकताय किती छान दिसतंय दवबिंदू. मला खूप आवडले. चला म्हटलं तुमच्याशी शेअर करा. पूर्ण पानांवर आहे. असं वाढलाय आमचा घट. आता झाली पूजा. चला म्हटलं शेअर करा तुमच्याशी. आणि आणि इकडं बघू शकताय पूजेसाठी मस्त दररोज एक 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 फुलं उमलतंय छान. हे बघा. आता घेते पूजेला आणि भरपूर आता उद्या हे उमलेल. कळ्या भरपूर लागलेल्या आहेत. सग पूर्ण फांद्यांना कळ्या लागल्या. तोडले. कलर मस्त आहे. आणि दररोज एक एक येते, दररोज एक एक येते पूजेला आपलं. वा, काय शोभा चालली. असं मस्त चाललेलं आहे. आता करायचं आहे मस्तपैकी कोबी, कोबीची भाजी करायची आहे. आणि डाळ भात लावलाय कुकरला आणि आहेत उपवास. आज जरा कडकण्या पण करायच्या आहेत. आजचा नैवेद्य असतो देवीला कडकण्याच्या. आज कडकण्या करायच्या आणि ते पण असतं धपाटे आणि उसळीचा पण नैवेद्य असतो, तो पण करायचा. असं आहे आज मस्तपैकी पूजा, म्हणजे तयारच आहे पूजा. चलो इसी बात पे क्या करेंगे. फळे बघू शकताय. ही काय मोसंबी खाऊन सर्दी आली का काय माहिती. मोसंबी खाल्ल्या दोन तीन दिवस घसा जाम झाला सगळा. <clears throat> मग मोसंबी पण मी अशा हिरव्या हिरव्याच आणल्या होत्या. दररोज एक अशी लाल होती, पिवळी होती. ते म्हणजे खाऊच वाटतंय आणि घसा बसूच वाटतंय. <laughs> चला आवरूया आता मस्तपैकी स्वयंपाकाचं. इसी बात पे धन्यवाद.